विद्यामंदिर तडशिनहाळला दिली पाच हजाराची आर्थिक मदत. पुण्यातील सेवानिवृत्त प्राध्यापक बी आर फर्नांडिस यांच्या दातृत्वाचं होतंय कौतुक. यापूर्वी कार्वे येथील शाळेलाही दिलीय वीस हजारांची देणगी. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात चंदगड तालुक्यात विद्यामंदिर तडशिनहाळनं मिळवलेल्या यशानं प्रभावित होऊन पुण्यातील सेवानिवृत्त प्राध्यापक बी आर फर्नांडिस यांनी शाळेला पाच हजार रुपयांची देणगी दिली. तर यापूर्वीच त्यांनी त्यांचं प्राथमिक शिक्षण झालेल्या कार्वे शाळेला वीस हजाराची देणगी दिली आहे. फर्नांडिस यांच्या दातृत्वाचं सर्वत्र कौतुक होत आहे. फर्नांडिस यांचं मूळ गाव कार्वे असून ते नोकरीनिमित्त पुण्यात स्थायिक आहेत. भारत फोर्जमधून ते निवृत्त झाले असून विविध महाविद्यालयात प्राध्यापक म्हणूनही सेवा बजावली आहे. त्यांची गावाकडील नाळ घट्ट असून कोणत्याही सामाजिक उपक्रमात ते हिरिरीनं सहभाग घेतात. त्यांच्या गावाशेजारील तडशिनहाळ विद्यामंदिरानं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात उज्ज्वल यश मिळवल्याची बातमी त्यांना सोशल मीडियावरून कळली होती. त्यानंतर गावाकडे आल्यावर त्यांनी आवर्जून तडशिनहाळ शाळेला भेट दिली आणि पाच हजाराची देणगी देत तेथील शिक्षक विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं. यावेळी शाळेतील सर्व शिक्षकांसह शाळा व्यवस्थापन कमिटी पदाधिकारी, सदस्य, विद्यार्थी, ग्रामस्थ आदी उपस्थित होते.